नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज त्या दिवशी आंबे पिकत ठेवले होते, ते पिकले, त्यामुळे आज नाश्त्याला भाकरी नाही बनवणार, आंब्याचा शिरा बनवणार आहे. कारण की आता आं आंब्याचा सीझन चालू झाला आहे, त्यामुळे आंबे आहेत तर म्हटलं आज बनवते. आणि भाग्या लगेच बोलते की मला आमरस बनव, तर म्हटलं दुपारी बनवेल तुला आमरस, आत्ता आंब्याचा शिरा बनवते. आंब्याचा शिरा तयार. आमच्या भाग्या मॅडमला आमरस बनवलाय, सध्या तरी थोडाच बनवला, आता सध्या घाई आहे, निवांत असलं की मग भरपूर बनवेल. इकडे जेवायला खिचडी भात आणि वांगा बटाट्याची भाजी बनवली. संध्याकाळचे वाजले सहा आणि भाग्या आणि मी चालले गावामध्ये. ब्लाऊज शिवायला दिलाय ते आणायला. यांना बोलली चला घेऊन, ते बोलतात मला, ते बोलले तुम्ही जा आत्ता, मी नंतर येईल तुम्हाला घ्यायला. तर मग आम्ही दोघीच चाललो. आणि भाग्या दुपारी गावात ताईकडे गेलेली, ताईची मुलगी आली तर तिच्या पाठी गेली आणि आज संध्याकाळीच वापस आली. Bye bye, आम्ही येणार आहेत परत लगेच. Bye bye.
हाय, आता मी चाललो गावात.
एवढ्या लेट चाललोत आम्ही आणि मग आता यायला उशीर होणार. असू दे, कधीपासून चार वाजता निघाली होती, चालले चालले, पण मुहूर्त आत्ता भेटला त्यामुळे आत्ताच चालले. कसं मोकळं मोकळं आहे बघा इकडं, आसपास घर नाही तर कसं आहे, एकदम मोकळं मोकळं. सात वाजलेत आणि आम्ही आलो घरी. ब्लाऊज पण शिवून झाला होता त्यामुळे आणला, आणि ॲब्रो पण करायच्या होत्या. यांना बोललीच नाही या घ्यायला, असं चालत चालत आलो मस्त हलत डुलत. सात वाजलेत पण एवढं काही काळोख नाही झालं, उजेडच आहे. कस्त कसा मस्त व्ह्यू झालाय, सात वाजलेत तरी. आणि आमचा कालू आला, छेमी आला आमच्या. कुठे गेलती कुठे गेलती? हाय चल चलो भागो. हा आमरे याला जा. कुठे गेलती ना कुठं गेलती, लगेच सुरू. आता परत येईल. काय आली ना मी आता, चलो.
अशी का मम्मी गेले ना केलं असं सांगितलं.
कसं एकदम कसं एकदम शांत शांत वाटते बघा.
आणि आमची भाग्य काय करते? भाग्या रुसली. ती बोलते ह्या वाटेने चल, मी बोलली ह्या वाटेने चल. आमची भाग्य मला गंडवते खूपच. ती बोलत होती त्या वाटेने जाऊ, मी बोलली ह्या वाटेने जाऊ, कारण त्या वाटेला दुकान होता. कारण ती इथेच खाऊन गेली. जास्त दुकानचं खायला की ती आजारी पडते, तिला बाहेरचं बंद केले डॉक्टरने. क्वचित एक ठीक आहे, म्हणजे आत्ताच इथे खाऊन गेलेली तरी पण दुकानात जायचे बोलते. आता बोलते मी बाबांना नाव सांगते, सांग. मी बोलली शॉर्टकटने चल, मी तिला शॉर्टकटनेच आणली. आणि माझ्या लुडो कुठे गेला विटांच्यावर? लोळत होता का रे? टपून बसलाय शॅमी ह्या शेरू. लुडो तुला शोधून गेली रे, शोधून गेली मी. इकडे काय झालं इकडे? हा
काय तुम्ही फिरता, आम्ही हे काम करतो.
हा आम्ही फिरायला गेलतो, आम्ही पण कामानिमित्त बाहेर गेलतो.
हम्म. काम.
मी जास्त गावात जात नाही. भाग्याची शाळा वगैरे होती अंगणवाडी, तेव्हा जायची तिला आणायला सोडायला. तसं असंच काही काम असलं तरच जात. पण दळण वगैरे घेऊन जायचं असलं किंवा भाग्याला शाळेत घेऊन जायचं असलं किंवा ताईकडे गेलो तर असंच, तसं नाही. लुडो कसा झोपलाय बघा, लाकडं आहेत त्याच्यावरच झोपला.